विदर्भातल्या अमरावती जिल्ह्यातलं अचलपूर लयच ऐतिहासिक शहर आहे ना. किती ऐतिहासिक वास्तू सांगू त्यातल्या, आणि लय अशा वास्तू आहेत की त्या Gavran 90 आता लोकांना दाखवल्या. त्यातली एक महत्त्वपूर्ण असणारी वास्तू म्हणजे हौज कटोरा. पहा किती मोठा मलबा त्याचा खाली येऊन पडला आहे. अखेर हौज कटोऱ्याची आता अखेरची पडझड चालू झाली असून तुम्ही जर या भागातला पाहत असाल तर लय मोठा असा एक जो भाग आहे की नाही कोसळला आहे. पुरातत्व विभागाच्या, जाणीवपूर्वक मी बोलून राहिलो म्हटलं, पुरातत्व विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षानं ऐतिहासिक वास्तू असणारा हौज कटोरा लवकरच पडून जाईल. काहीच नाही ना हा पा, निरा दुर्लक्ष आहे हो भाऊ त्या पुरातत्व विभागाचं. लहान चुकली एखादी गोष्ट काढा तुम्ही, तुमच्यावर लागेल तेवढ्या केसेस ते पुरातत्व विभाग लावते. पण असणाऱ्या ह्या वास्तू ह्या शेवटच्या घटका मोजत आहेत. त्यातली एक महत्त्वपूर्ण असणारी वास्तू म्हणजे हौज कटोरा. एवढा मोठा भाग त्याचा खाली येऊन पडला म्हटलं, आणि काही दिवसातच म्हणजे हे या स्थितीत पाहणारी हे आमची शेवटची पिढी असेल आणि येणाऱ्या कालखंडात हौज कटोरा नावाचा काहीतरी असेल तर तो गुगलवर लोक सर्च करून पाहतील की हे बाबा असं होतं. अखेर आज एवढा मोठा मलबा त्याचा खाली पडल्याच्यानं शेवटचे क्षण त्या हौज कटोऱ्याचे सध्या आपल्याला दिसून येऊन राहिले. पुरातत्व विभागाचं भाऊ त्याच्या इकडे की नाही कवडीचं लक्ष नाही आहे म्हटलं. आणि पहा हा जो हौज कटोरा आहे, अचलपूरच्या इतिहासाची शोभा वाढवणारी एवढी मोठी नयनरम्य आणि डोळ्यात न मावणारी वास्तू अखेर आज ढासळली आहे. म्हणजे हे काही दिवसापूर्वी ढासळली, पण शिवप्रेमी तशा ऐतिहासिक वस्तुप्रेमी असणारे कुणाल काळे यानं ते आज सारेच्या नजरेसमोर आणली आहे आणि त्या ठिकाणचं हे सारं चित्रण दृश्य त्यांनीच केलं. नेमकं कुणाल दादाचं या विषयावर काय म्हणणं आहे ते आपण ऐकू.
नमस्कार, जय शिवराय. तर सध्या आपण आलेलो आहे अचलपूरच्या हौज कटोरामध्ये. तुम्ही बघू शकता की भली मोठी इमारत हौज कटोऱ्याची आपल्या मागं आहे आणि या इमारतीबद्दल मी Gavran 90 मार्फत आपल्या सगळ्यांना माहिती दिली होती आणि त्या सदर व्हिडिओमध्ये मी असं सुद्धा एक माहिती दिली होती की येणाऱ्या काही काळामध्ये ही इमारत ढासळणार आणि हाच तो भाग जो मी सदर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला होता. तुम्ही बघू शकता की पूर्ण भाग ढासळलेला आहे आणि याचे मोठे मोठे जे घुम्मतचे जे अवशेष आहेत तुम्ही बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणात त्याची हानी झालेली आहे. आणि हा जो उर्वरित आणखी जो भाग आहे हौज कटोऱ्याचा, हा इथून आणखी किती काळ टिकणार आणि याचा इतिहास हा किती टिकून ठेवणार, तर हे पाहण्यायोग्य गोष्ट आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.